दिल्लीचे तख्तही राखितो महाराष्ट्र माझा आपण म्हणतो, पण सीमाभागी गेली सत्तर वर्षे कानडी गुलामगिरीत भरडला जातो. तेलंगणा काश्मीरचा प्रश्न निकाली लागतो, पुराव्यानुसार राम मंदिरचा प्रश्न मार्गी लागतो, पण सीमा भागातील आठशे पासष्ट मराठी भाषिक खेड्यांचा का पुराव्यानुसार निर्णय लागू शकत नाही. याची मी खंत माझ्या मराठी बाणा या कवितेतून सादर करतो. तर अजूनही आपले रक्त सळसळते, अजूनही आपले रक्त सळसळते, पाहुनी त्यांच्या उरात का धगधगते, पाहुनी त्यांच्या उरात का धगधगते. माय मराठीसाठी लढा आमुचा, माय मराठीसाठी लढा आमुचा. शिवशाही असती तर तलवारीने केव्हाची देह आडवा पाडला असता, केव्हाची देह आडवा पाडला असता. पण आजच्या या लोकशाहीने अखंड ठेवत ठेवला लढा आमचा, अखंड ठेवत ठेवला लढा आमचा. लोकशाही असती जर कर्नाटकी सत्ते, लोकशाही जर असती कर्नाटकी सत्ते, केव्हाच जिंकली असती प्रजासत्ता येते, केव्हाच जिंकली प्रजासत्ता येते. आता होऊया एक येते, घेऊन मशाल सीमा लढ्याची, आता होऊया एक इथे, घेऊन मशाल सीमा लढ्याची. अखंड ना तेवट ठेवू लढा आता, जागे हो जागे हो हे मराठी सुता, जागे हो जागे हे मराठी सुता. तर शिक्षकांना कसं शिकवावं, तर शिक्षकांना असं शिकवावं, बालकांच्या रंगात रंगून, बालकांच्या रंगात रंगून तयांचं बालपण ते जिंकावं, तयांचं बालपण ते जिंकावं. तर शिक्षकांना कसं शिकवावं, तर शिक्षकांना असं शिकवावं, वर्गात असतील मुलं ढ हुशार, वर्गात असतील मुलं ढ हुशार हुशार, त्यांना तिथंच विसरून पुढं पुढं जावं, त्यांना देवाचं ते फुल मानून विसरावं. शाळेत तयार होतील भेदभाव, शाळेत तयार होतील भेदभाव, त्यांना तिथंच विसरून पुढं पुढं जावं. तर शिक्षकानं कसं शिकवावं, तर शिक्षकानं असं शिकवावं, रामासारखं राहून शिलवान खरोखर, रामासारखं राहून शिलवान खरोखर, त्यांच्या अभ्यासात मात्र खेळ खेळावं, त्यांच्या अभ्यासात मात्र खेळ खेळावं. तर शिक्षकानं कसं शिकवावं, तर शिक्षकानं असं शिकवावं, जेव्हा जीवनात अडतील बाल पामर, जेवणा जेव्हा जीवनात अडतील बालपामर, तेव्हा त्यांना ते तेथे आठवावं, त्यांना ते तेथे आठवावं. तर शिक्षकानं कसं शिकवावं? तर शिक्षकानं असं शिकवावं, शिकवता शिकवता एक दिवस, शिकवता शिकवता एक दिवस शिकलेल्या धड्यातून शिक्षण सारं जागवावं. तर शिकलेल्या धड्यातून शिक्षण सारं जागवावं. तर शिक्षकानं कसं शिकवावं? तर शिक्षकानं असं शिकवावं, शेवटी जाता जाता पामरानं, शेवटी जाता जाता पामरानं दोन तरी अश्रू ढाळावं, दोन तरी अश्रू ढाळावं.
धन्यवाद. आपण शिक्षक.